श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला खूप पैसा यावा असं वाटत असेल तर करा हा हळदीचा उपाय. तुम्हाला चोवीस तासात फरक जाणवेल. रोजच्या पूजेमध्ये हळदीचा वापर करा आणि तुमच्या सर्व आर्थिक समस्या सोडवा. दररोजच्या पूजेमध्ये एक चिमूटभर हळद घ्या आणि तो उपाय करा. प्रथम जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या घरामध्ये, आपल्या किचनमध्ये अनेक औषधे मसाले असतात. त्याचबरोबर काही मसाले आपलं भाग्यसुद्धा चमकवतात. या मसाल्यामधीलच एक पदार्थ आहे तो म्हणजे हळद. शास्त्रात हळदीला खूप महत्त्व आहे. हळद ही आपल्या आरोग्यासाठी लाभदायक आहे, गुणकारी आहे आणि तितकीच धार्मिक कामासाठी ती महत्त्वाची सुद्धा आहे. तर चला मग जाणून घेऊया हळदीचा हा चमत्कारिक उपाय. हळदीचा हा उपाय तुम्हाला पूजेच्या वेळी करायचा आहे. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय आवडते, त्यामुळं देवी लक्ष्मी निरंतर घरात वास करते. हळदीचे दिव्य औषधी गुणधर्म दडलेले असतात. जेव्हा आपण पूजा करणार आहात तेव्हा आपल्याजवळ हळद ठेवावी व नंतर पूजा झाल्यानंतर ती हळद गरजूला दान करावी. यामुळे तुमच्या ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील, अडचणी असतील तर त्या दूर होतील आणि तुमचा गुरुग्रह मजबूत होईल. गुरुग्रह मजबूत झाला तर धनसंपत्ती तुमच्याकडे नक्कीच चालत येईल. ज्याप्रमाणे देवघरात आपण देवाला तुपाचा दिवा लावतो आणि त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते, तसंच पूजा करताना तुमच्या मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटा टिळा लावा. यामुळे देखील तुमचा गुरुग्रह मजबूत होतो आणि वाणीसुद्धा मजबूत होते. लग्नामध्ये वधूवराला आधी हळद लावली जाते, कारण त्यांना कोणत्याही प्रकारची बाहेरची बाधा होऊ नये, कोणतेही संकट येऊ नये, त्यांचं शरीर सुंदर व्हावं, सुंदरता यावी, त्यांचं उत्तम स्वास्थ्य राहावं म्हणून हळद लावली जाते.
जर आपल्याला गुरुवारी चिमूटभर हळद आहे तर ती गणेशजींना अर्पण करायची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या ज्या काही पैशासंबंधी समस्या असतील तर ह्या समस्या सुटतील. तसंच पूजा करताना नेहमी हळदीचा टिळा लावावा. ज्यांचे विवाह होत नसतील त्यांनी दररोज हळदीचा टिळा लावावा. यामुळे तुमचा गुरुग्रह बलवान होतो आणि यामुळे लग्नाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सुटतील आणि लवकर विवाह घडून येईल. तर हळदीचे हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.